Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करूया आपण आज दिनविशेष महत्वाचा आजचा दिवस तो म्हणजेच अठरा एप्रिल. तर स्त्रियांच्या महिलांच्या उच्च शिक्षणासाठी आग्रही राहून महिलांच्या उच्च शिक्षणाकरिता महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील पहिले महिला विद्यापीठ सुरू करणारे शिक्षण महर्षी धोंडो केशव कर्वे यांची आज जयंती. आज अठरा एप्रिल असल्या कारणाने दिनविशेष मध्ये आपण जे कोणते महान नेते, महान समाजसुधारक होऊन गेलेले आहेत त्यांच्याविषयीची आपण माहिती घेत असतो. तर आजच्या भागात आपण महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याविषयीची माहिती घेऊन सेशनला सुरुवात करणार आहोत. त्याचबरोबर दिनविशेष मध्ये आणखीन एक दिवस आज साजरा केला जातो तो म्हणजे जागतिक वारसा दिन म्हणून. तर या वारसा स्थळाबद्दल त्यांचे संवर्धन करण्याकरिता हा दिवस साजरा केला जातो. तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याविषयीची माहिती घेऊन आपण पुढे जागतिक वारसा दिनाविषयी माहिती घेणार आहोत. सुरुवात करू कर्वे यांच्या जयंतीबद्दल. पुन्हा एकदा सर्वांना good morning. Yes, very good morning Pranit Gothankar, Supriya Kale. चला तर सेशनला आपण सुरुवात करूया. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं कार्य उल्लेखनीय राहिलेलं आहे. महिला विद्यालयाची त्यांनी स्थापना केलेली होती. त्याचबरोबर त्यांना भारत सरकारचा सर्वोच्च असा भारतरत्न या पुरस्काराने एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. महिला विद्यापीठ जे की आज श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी म्हणजेच एस एन डी टी या नावाने ते ओळखलं जातं, तर हे विद्यापीठ त्यांनी सुरू केलेलं होतं. अनेक विद्यापीठातर्फे त्यांना डिलीट ही पदवी देखील देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या उल्लेखनीय कार्याचा म्हणजे गौरव म्हणून आणि त्यांच्या कार्याची दखल घेऊन वसंत कानेटकर यांनी त्यांच्याविषयी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये हिमालयाची सावली या नावाचं नाटक देखील लिहिलेलं होतं. तर एकूणच आपण त्यांच्या कारकिर्दीचे आता जे काही महत्वाचे पॉइंट्स मेन्शन केले आहेत त्याच पद्धतीनं महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याविषयीची माहिती घेऊया. जन्म जो आहे कर्वे यांचा जन्म आजच्याच दिवशी म्हणजे अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न या वर्षी मुरुड, रत्नागिरीमधील मुरुड या ठिकाणी शेरवली या जागी झालेला होता. त्यांचा विवाह राधाबाईंशी अठराशे त्र्याहत्तर या वर्षी झालेला होता. मॅट्रिकची परीक्षा अठराशे ऐंशी मध्ये ते उत्तीर्ण झालेले होते. एल्फिन्स्टन महाविद्यालयातून गणित विषयात त्यांनी बी ए ची पदवी प्राप्त केली होती अठराशे चौऱ्याऐंशी या वर्षी. त्यानंतर अठराशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे चौदा या काळात पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात ते गणिताचे प्राध्यापक होते. त्यांच्या आधी या फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये लोकमान्य टिळक हे गणित विषय शिकवत. मात्र राजकीय सुधारणामध्ये त्यांचा सहभाग त्या ठिकाणी आपल्याला पुढे त्यांच्या कारकिर्दीत दिसून येतो आणि देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासात त्यांना राजकीय सुधारणा करण्याकडे जास्त त्यांचा कल असल्या कारणाने त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन ते राजकारण म्हणजे राजकीय सुधारणांकडे वळले आणि त्यांच्याच जागी फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव सॉरी अठराशे एक्क्याण्णव या वर्षी महर्षी धोंडो केशव कर्वे यांची वर्णी लागली आणि त्यांनी गणित या विषयात ते त्या ठिकाणी अध्यापन केलं. गोदूबाई यांच्याशी त्यांचा पुनर्विवाह झाला होता, ज्यांना आनंदीबाई म्हणजे बाया कर्वे या नावानं ओळखलं जातं अठराशे त्र्याण्णव या वर्षी. त्याच वर्षी विधवा विवाह उत्तेजक मंडळी, विधवा विवाह मंडळी असं झालं त्या ठिकाणी विधवा विवाह उत्तेजक मंडळीची स्थापना देखील त्यांनी केलेली होती. अनाथ बालिकाश्रमाची स्थापना अठराशे नव्याण्णव या वर्षी केल्याचं आपल्याला दिसून येतं. महिला विद्यालयाची स्थापना एकोणीसशे सात या वर्षी केलेली होती. तसेच महिला विद्यापीठ एकोणीसशे सोळा या वर्षी करण्यात आलं होतं आणि महिला विद्यापीठाची स्थापना जे की आज एस एन डी टी या नावाने ते ओळखलं जातं. तसेच त्यांनी आत्मचरित्रही लिहून ठेवलं होतं आत्मवृत्त या नावाने एकोणीसशे अठ्ठावीस या वर्षी मराठीत आणि त्याचबरोबर त्याच्या काही वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे छत्तीस या वर्षी इंग्रजीमध्ये ते लुकिंग बॅक या नावाने ते प्रकाशित करण्यात आलं. पुरस्कार मगाशी उल्लेख केला होता, सर्वोच्च असा पुरस्कार भारत सरकारच्या भारतरत्न या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. तर त्याआधी एकोणीसशे पंचावन्न मध्ये पद्मविभूषणने त्यांना सन्मानित केलं गेलं होतं आणि त्याचबरोबर एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने त्यांचा गौरव केला गेला. त्यांच्या जीवनावर आधारित हिमालयाची सावली हे नाटक वसंत कानेटकर यांनी एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरच्या दरम्यान ते लिहिलेलं होतं. एकोणीसशे बासष्ट या वर्षी वयाच्या एकशे पाचव्या वर्षी त्यांचं निधन झालेलं होतं, November nineteen six two two sixty two मध्ये. तर ही एकूणच थोडक्यात आज त्यांची जयंती असल्या कारणाने महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दलची आज आपण माहिती घेतलेली आहे. यानंतर पाहू दिनविशेष मध्ये आणखीन एक दिवस आज साजरा केला जातो, तो म्हणजे जागतिक वारसा दिन. तर दरवर्षी अठरा एप्रिलला हा दिवस, आजचा दिवस जागतिक वारसा दिवस म्हणून तो साजरा केला जातो. याबद्दलची आपण थोडक्यात माहिती घेऊ. महत्व, इतिहास आणि थीम काय आहे या वर्षाची जागतिक वारसा दिनाची, हे आपण या ठिकाणी नोट करून घेऊया. दरवर्षी अठरा एप्रिल हा जागतिक वारसा दिवस किंवा स्मारके स्थळांसाठी आंतरराष्ट्रीय दिन म्हणून तो साजरा केला जातो. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये International Council of Monuments and Science I C O M O S ने दरवर्षी अठरा एप्रिल रोजी जागतिक वारसा दिन साजरा करण्याची पहिल्यांदा कल्पना मांडली. त्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशी या वर्षापासून सर्व युनेस्कोच्या सर्वसाधारण परिषदेत हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आणि एकोणीसशे त्र्याऐंशी या वर्षापासून दरवर्षी अठरा एप्रिल हा दिवस जागतिक वारसा दिन म्हणून तो साजरा केला जातो. वारसा वास्तू स्थळे अनेकदा मानवी क्रियाकलाप, नैसर्गिक आपत्ती आणि शहरीकरणाला बळी पडतात. त्यांचे संरक्षण आणि जतन करण्याचे महत्व पुन्हा स्थापित करतो. या दोन हजार चोवीस या वर्षाची या जागतिक वारसा दिनाची थीम आहे विविधता शोधा आणि अनुभवा, अशा स्वरूपाची या वर्षाची या जागतिक वारसा दिनाची थीम आहे. थोडक्यात महत्व असं जाणून घेऊया.
जागतिक वारसा दिन हा स्थानिक समुदायांना आणि लोकांना त्यांच्या जीवनातील सांस्कृतिक वारशाचे महत्त्व जाणून घेण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. विविधतेबद्दल जागरूकता पसरवणे आणि सांस्कृतिक वारसा जतन करण्याच्या प्रयत्नांदरम्यान त्यांच्या संवेदनशीलतेचा प्रसार करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. जागतिक वारसा दिन साजरा करण्यामागील संकल्पना ही आहे की विविध भौगोलिक प्रदेशातील लोकांना एकमेकांना भेटता यावे आणि त्यांचा इतिहास, वारसा आणि परंपरा यांची माहिती शेअर करावी. यामुळे विविध समाजातील लोकांना एकमेकांबद्दल अधिक माहिती मिळते आणि शेवटी सहवस्तीला देखील प्रोत्साहन मिळतं. जगभरात युनेस्कोच्या भागीदारीतील स्मारके आणि साइट्सवरील आंतरराष्ट्रीय परिषदेद्वारे भव्य उत्सव साजरे केले जातात, जेथे अशा कार्यक्रमांमध्ये प्रवास आणि इतिहासप्रेमी सहभागी होत असतात. यानंतर पुढील माहिती कंटिन्यू करण्याआधी या दिनविशेष बद्दल जी माहिती घेतलेली आहे लक्षात घ्या. महत्वाचे दिनविशेष आपण अभ्यासत असतो. आपल्या प्रत्येक सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला हे आवर्जून सांगत असतो की या दिनविशेष बद्दल, महत्वाच्या दिनविशेष बद्दल थीम, इतिहास, पार्श्वभूमी हे अभ्यासत असताना प्रश्नांच्या स्वरूपात एखाद्या परिषदेची थीम असेल, दिवसाची थीम असेल किंवा तो दिवस काय साजरा केला जातो अशी प्रश्न आपण घेत असतो. तर माहिती नोट करून घेत असताना सर्वांनी काळजीपूर्वक ती व्यवस्थित नोट करून घ्यावी आणि त्याचं रिव्हिजन आवर्जून करावं, जेणेकरून येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला दिनविशेषवरती एखादा प्रश्न विचारलाच गेला तर तो या माहितीच्या बाहेरचा नसेल हे निश्चित. त्या कारणाने एक महत्वाची सूचना सर्वांना. यानंतर आपण पुढील माहिती कंटिन्यू करू वृत्तवेध चालू घडामोडीमधील. त्याआधी काही प्रश्न असतील चालू घडामोडी या विषयासंदर्भात तर तुम्ही नेहमीप्रमाणे सूचना ती विचारू शकता. आपण त्याची सेशन दरम्यान उत्तर देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करूया. तर नेक्स्ट आहे आपलं वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये साखर उत्पादनामध्ये महाराष्ट्र तिची आकडेवारी समोर आलेली आहे. यात डिटेल आणखी बाबी काही दिवसांत पुढे स्पष्ट होतीलच. तर तुर्तास मात्र या साखर उत्पादनात महाराष्ट्र उत्तर प्रदेशला मागे सारून अव्वल स्थान पटकावलेलं आहे. महाराष्ट्राने आपली मक्तेदारी कायम ठेवत सलग तिसऱ्या वर्षी एकशे नऊ लाख मेट्रिक टनांपेक्षा अधिक साखरेचे उत्पादन करीत अव्वल स्थान पटकावलेलं आहे. उत्तर प्रदेशात एकशे पाच लाख मेट्रिक टन साखर उत्पादन होणे अपेक्षित आहे. वर्षाच्या सुरुवातीला झालेला पाऊस आणि इथेनॉल निर्मितीवरील निर्बंधांमुळे साखरेच्या उत्पादनात मूळ अंदाजापेक्षा पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. या यादीत महाराष्ट्राच्या पाठोपाठ जो क्रमांक आहे उत्तर प्रदेशचा दुसरा क्रमांक लागतो. त्यानंतर उत्तर प्रदेश नंतर कर्नाटक. अव्वल तीन जे राज्य आहेत साखर उत्पादनात तर महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या नंतर उत्तर प्रदेश दुसरा क्रमांक आणि तिसरा क्रमांक जो आहे तो कर्नाटक या राज्याचा लागतो.
दोन हजार तेवीस चोवीस गाळप हंगाम सुरू होताच डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात केंद्राने ऊसाच्या रसापासून इथेनॉल निर्मितीवर बंदी घातली. परिणामी साखरेचे उत्पन्न हे वाढले. देशात पाचशे पस्तीस कारखान्यांनी आतापर्यंत तीनशे अठरा लाख मेट्रिक टन साखर उत्पादित केली आहे. यामध्ये महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि कर्नाटक या तीन राज्यांचा वाटा तब्बल त्र्याऐंशी टक्के इतका आहे, जो की सर्वाधिक आपल्याला एकूणच आकडेवारीवरही लक्षात येऊन जाईल. महाराष्ट्राच्या खालोखाल उत्तर प्रदेशात एकशे पाच लाख टन साखरेचे उत्पादन घेतले असून कर्नाटकात पन्नास लाख टन साखर निर्मिती केली आहे, जी की सर्वाधिक आहे. पुन्हा एकदा ही आकडेवारी पाहत असताना आपल्या लक्षात येऊन जाईल, पहिला क्रमांक महाराष्ट्र, दुसरा उत्तर प्रदेश आणि तिसरा जो आहे तो कर्नाटक या राज्याचा आहे. तर तीनही ही राज्य आपल्याला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. साखर उत्पादनातील यात विधानात्मक प्रश्न असतील, जोडा लावा स्वरूपात प्रश्न असतील किंवा वन लाईनर स्वरूपातही प्रश्न असेल तर आपल्याला तो व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी सॉल्व्ह करता यावा. त्या कारणाने ही महत्वपूर्ण माहिती ठरते. यानंतर ज्येष्ठ शिक्षण तज्ञ निधन वार्तामध्ये आपण पाहतोय मीना चंदावरकर यांचं कालच तोच वयाच्या पंच्याऐंशी वर्षी निधन झालेलं आहे. त्यांच्या कार्याचा एकूणच थोडक्यात असा आढावा आपण त्यांच्या निधनानिमित्त घेत आहोत. ज्येष्ठ शिक्षण तज्ञ मीना चंदावरकर यांचे निधन. ज्येष्ठ शिक्षण तज्ञ लेखिका मीना चंदावरकर यांचे वृद्धापकाळाने वयाच्या पंच्याऐंशी या वर्षी निधन झाले. विख्यात संगीतकार भास्कर चंदावरकर यांच्या त्या पत्नी. चंदावरकर यांचे शालेय शिक्षण कोकणात आणि महाविद्यालयीन शिक्षण पुण्यातील वाडिया महाविद्यालयात झाले. मुलांच्या आयुष्यात शाळा ही रम्य आठवणींची ठरावी या तत्वावर विश्वास ठेवत चंदावरकर यांनी शिक्षण क्षेत्रात महत्वपूर्ण असं योगदान दिलं आहे. आधुनिक बाल मानसशास्त्राच्या आधाराने त्यांनी अनोखे उपक्रम राबवले. अक्षरे आकडे शिकण्याबरोबरच साहित्य, संगीत, चित्रकला अशा विषयांना त्यांनी महत्वाचे स्थान दिलेलं होतं. पुण्यातील अभिनव विद्यालयाच्या मुख्याध्यापिका म्हणून त्यांनी तीस वर्ष काम केलं आहे. त्यानंतर न्यू इंडिया शाळेच्या संचालिका म्हणूनही त्यांनी काही वर्ष काम केलं होतं. नवभारत टाइम्स मध्ये त्यांनी पत्रकारिता केलेली आहे. तर एकूणच त्यांच्या निधना निधन झाले असल्या कारणाने आपण शिक्षण तज्ञ होत्या त्या लक्षात घ्या. जी त्यांच्याबद्दलची माहिती घेत होतो आपण, मी थोडंसं रिव्हर्स येतो. त्यामध्ये बऱ्याच व्यक्तींचं निधन होत असतं, प्रसिद्ध व्यक्तींचं, त्याविषयी आपल्याला परीक्षेसाठी काय महत्वाचं आहे ते घेणं आवश्यक आहे. या टॉपिकमध्ये ही माहिती घेत असताना जी हेडिंग आहे ती जास्त इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या असा हा प्रश्न त्यांच्याविषयी विचारला जाऊ शकतो, मीना चंदावरकर यांच्याविषयी. तर ते शिक्षण तज्ञ होते हे लक्षात असणं फार आवश्यक आहे. ही महत्वपूर्ण माहिती थोडक्यात. यानंतर नेक्स्ट वन, सराव प्रश्न. आपला वृत्तवेध चालू घडामोडी याच्या नंतर आपण पाहतोय आपल्या आजच्या भागातले आज गुरुवार असल्या कारणाने आपण गुरुवार आणि शुक्रवार हे दोन दिवस जे आहेत ते सामान्य अध्ययन या विषयाचे प्रश्न घेत असतो आपल्या सेशनच्या माध्यमातून. त्या प्रश्नांचे उत्तर देत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करावायचा आहे, जेणेकरून जे कोणी करेक्ट आन्सर देतील आपण त्यांचं नाव इथे थोडक्यात मेन्शन करणार आहोत. तर सुरुवात करू प्रश्नांना. त्याआधी मी एक प्रणित गोठाणकर यांचा प्रश्न घेतो, त्यानंतर आपण या प्रश्नांना सुरुवात करू. त्यांचा एक प्रश्न आहे, सर अवॉर्ड्स कला क्रीडा वर प्रश्न विचारा प्लीज, असा एक त्यांचा प्रश्न या ठिकाणी आहे. तर यस प्रणित, आपण दोन हजार तेवीसच्या घडामोडींचा काही महत्वाचे अवॉर्ड्स आहेत आंतरराष्ट्रीय स्तरावर, राज्य तसेच राष्ट्राच्या राष्ट्रीय स्तरावरचे क्रीडा घडामोडीवरती ज्यात उल्लेखनीय कामगिरी भारतीय खेळाडूंनी केलेली आहे, तसेच इतरही आंतरराष्ट्रीय काही स्पर्धा असतील तर त्याविषयीचे प्रश्न आपण तुमची एक सूचना या ठिकाणी आम्ही नक्कीच नोट करून घेतो. आणि आपण आधीच्या सेशनच्या माध्यमातून बरेचसे प्रश्न घेतले होते आणि पुढे विधानात्मक स्वरूपात असेल किंवा जोड्या लावा स्वरूपात आपण पुढील प्रश्नामध्ये नक्कीच कला क्रीडा यावरती आणि अवॉर्ड्स वरती प्रश्न नक्कीच या ठिकाणी विचारू. येस, तर आजच्या भागाच्या प्रश्नांना सुरुवात करू. त्यातील पहिला प्रश्न इतिहास या विषयापासून आपण सुरुवात केलेली आहे. पहिला प्रश्न आहे आजच्या सेशनचा, अठराशे बावन्न मध्ये अहमदनगर येथे डेप्युटी कलेक्टर म्हणून कार्य करताना भिल्लांच्या बंडाचा यशस्वी बिमोड जो आहे तो कोणी केला? आणि या ठिकाणी पर्याय आहेत. पहिला पर्याय डॉक्टर भाऊ दाजी लाड, पर्याय क्रमांक दोन भाऊ महाजन, पर्याय क्रमांक तीन दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि पर्याय क्रमांक चार गोपाळ हरी देशमुख. प्रश्न क्रमांक पहिला आजच्या सेशनचा. येस, आणि पुन्हा एकदा सूचना सर्वांना, तुम्ही लाईव्ह सेशन दरम्यान तुमचे काही प्रश्न असतील चालू घडामोडी या विषयासंदर्भात किंवा परीक्षेच्या संदर्भात काही प्रश्न असतील तर विचारू शकता. येस, पहिला प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अगदी बरोबर. प्रणित गोठाणकर यांनी अगदी करेक्ट उत्तर दिलेलं आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दादोबा पांडुरंग तर्खडकर हे डेप्युटी कलेक्टर म्हणून कार्यरत होते आणि अठराशे बावन्न मध्ये त्यांनी भिल्लांच्या बंडांचा यशस्वी बिमोड केलेला होता. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. सर्वांनी नोट करून घ्यावं. राव बहादूर या पदवीने त्यांचा सन्मान देखील करण्यात आला होता. त्यांच्या कार्याचा आढावा घेऊन ब्रिटिश सरकारच्या वतीने. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे अगदी बरोबर आहे. यानंतर पाहूया दुसरा प्रश्न. इसवी सनच्या चौदाशे पन्नासच्या सुमारास कोणी छपाई यंत्राचा शोध लावला? Vasco da Gama, Johannes Gutenberg, Leona Leonardo da Vinci यापैकी नाही. प्रश्न क्रमांक दुसरा.
येस प्रणित, पुन्हा एकदा त्यांचा एक प्रश्न आहे, व्यक्ती निधन त्यांचे क्षेत्र यावरही प्रश्न विचारायचे. यस, आपण तेही प्रश्न चालू घडामोडीच्या आपल्या सेशनच्या माध्यमातून नक्कीच ते घेणार आहोत आणि आपले आहेतच, म्हणजे व्यक्तिविशेषवरती एखादा प्रश्न आपला चालू घडामोडीमध्ये निवड असेल, निधन असेल, दोन्हीवरती असतोच. महत्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी नक्कीच घेऊया. आजच्या भागाचा आपला या ठिकाणी दुसरा प्रश्न सुरू आहे आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर यस प्रणित, तुमचं उत्तर नाही तर करेक्ट आहे. जोहान्स गुटेनबर्ग या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. इसवी सन चौदाशे पन्नासच्या सुमारास जोहान्स गुटेनबर्ग यांनी छपाई यंत्राचा शोध लावलेला होता. नोट करून घ्या सर्वांनी. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर प्रणित कोठाणकर यांनी करेक्ट आन्सर दिलेला होता. यानंतर पाहू तिसरा प्रश्न. आसाममधील स्थलांतरित शेतीला काय नाव आहे? ओनम, झूम, बेरा, पेंडा. प्रश्न क्रमांक तिसरा. यस, हे सर्व प्रश्न व्यवस्थित नोट करून घ्यावे सर्वांनी आणि रिव्हिजनही आवर्जून करत चला. तिसरा प्रश्न, पहिले दोन प्रश्न आपण इतिहास या विषयाशी संबंधित पाहिलेले होते. यानंतरचे दोन प्रश्न भूगोलाशी रिलेटेड असतील. तिसरा आणि चौथा प्रश्न. तर सुरू आहे आपला सध्या तिसरा प्रश्न. आजच्या सेशनचा तिसरा प्रश्न, आसाममधील स्थलांतरित शेतीला काय नाव आहे? प्रश्न क्रमांक तिसरा, ओनम, झूम, बेरा का पेंडा? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन झूम. अगदी करेक्ट. प्रणित कोठारकर आणि सुप्रिया काळे यांनी करेक्ट आन्सर दिलेला आहे. येस, सर्वांनी नोट करून घ्या उत्तर. स्थलांतरित, आसाममधील स्थलांतरित शेतीला झूम असं नाव आहे. यानंतर पाहूया चौथा प्रश्न. उत्तर दक्षिण पसरलेला कोणता पर्वत नर्मदा व महानदी यांच्या दुभाजक आहे? विंध्य, अरवली, मैकल यापैकी नाही. प्रश्न क्रमांक चौथा. चौथा प्रश्न, विंध्य, अरवली, मैकल यापैकी नाही. पर्याय आपण पाहिले. चौथा प्रश्न आपल्या ठिकाणी सुरू आहे. उत्तर दक्षिण पसरलेला कोणता पर्वत नर्मदा व महानदी यांचा दुभाजक आहे? चौथा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन मैकल. अगदी करेक्ट. सुप्रिया काळे यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन मैकल हे अगदी करेक्ट आहे. यानंतर पाहूया पाचवा प्रश्न. भारतीय राज्यघटनेनुसार सर्वोच्च न्यायालय पुढील व्यक्तीसोबत सल्ला मसलत करू शकतात. पुढील कोणत्या व्यक्तीसोबत सल्ला मसलत करू शकतात? पंतप्रधान, राष्ट्रपती, कायदा मंत्री यापैकी नाही. प्रश्न क्रमांक पाचवा.
यस, पाचवा प्रश्न आपल्या इथे सुरू आहे. भारतीय राज्यघटनेनुसार सर्वोच्च न्यायालय पुढील कोणत्या व्यक्तीसोबत सल्लामसलत करू शकते? पर्याय आहेत पंतप्रधान, राष्ट्रपती, कायदा मंत्री यापैकी नाही. आणि या प्रश्नाचं करेक्ट उत्तर राष्ट्रपती अगदी बरोबर आहे. यस, सर्वप्रथम सुप्रिया काळे यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. यानंतर प्रणित गोठाणकर यांचे उत्तर अगदी करेक्ट, राष्ट्रपती. सर्वांनी उत्तर हे नोट करून घ्यावं. यानंतर पाहू सहावा प्रश्न. भारतीय राज्यघटनेत अनुच्छेद सर्वोच्च न्यायालय असेल असा उल्लेख आहे. थोडासा टायपिंग मध्ये या ठिकाणी मिस्टेक म्हणजे खाली अशा वरती झाले तर प्रश्न मी व्यवस्थित रीड करतो. भारतीय राज्यघटनेत कोणत्या अनुच्छेदानुसार सर्वोच्च न्यायालय असेल असा उल्लेख आहे, असा सर्वांनी प्रश्न रीड करावा. एकमेव करेक्शन या सहाव्या प्रश्नामध्ये. पुन्हा एकदा प्रश्न रिपीट करतो. भारतीय राज्यघटनेत कोणत्या अनुच्छेदानुसार सर्वोच्च न्यायालय असेल असा उल्लेख आहे? एकशे चोवीस, एकशे सदतीस, एकशे एकोणचाळीस, एकशे पस्तीस. प्रश्न क्रमांक सहावा. चालू घडामोडी या प्रश्नांच्या सोबतच माहिती तर आपण घेत असतोच विविध विषयांची व्यवस्थितरित्या, त्याचबरोबर सामान्य अध्ययनाचे जे काही तुमचा सराव व्हावा त्या अनुषंगाने जे प्रश्न घेतोय त्याची उत्तरे सर्वांनी व्यवस्थित नोट करावा, रिव्हिजन ही करावं त्याचं, जे तुम्हाला अभ्यास करत असताना या प्रश्नांचे उत्तर देत असताना या ठिकाणी लक्षात येऊन जाईल आपला अभ्यास जे कशा पद्धतीने सुरू आहे त्या उद्देशाने हे देखील प्रश्न महत्वपूर्ण ठरतात. सहावा प्रश्न आपल्या ठिकाणी सुरू आहे. मी प्रश्न पुन्हा रीड करतो. भारतीय राज्यघटनेत कोणत्या अनुच्छेदनुसार सर्वोच्च न्यायालय असेल असा उल्लेख आहे? आणि पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर. एकशे चोवीस कलम एकशे चोवीस अनुच्छेदानुसार सर्वोच्च न्यायालयाची सर्वोच्च न्यायालय असेल असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक प्रणित गोठाणकर आणि स्नेहा कुंभारे यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. थोडक्यात सर्वोच्च न्यायालयाशी रिलेटेड कलम कोणतं, तर एकशे चोवीस हे आपल्याला लक्षात ठेवायचं. यानंतर पाहूया सातवा प्रश्न. व्यापारी बँकांकरिता निरसन केंद्र म्हणून कोण कार्य करतं? केंद्र सरकार, वित्त संख्या, रिझर्व्ह बँक, जागतिक बँक. प्रश्न क्रमांक सातवा. सातवा प्रश्न.
व्यापारी बँकांकरिता निरसन केंद्र म्हणून कोण कार्य करतं? केंद्र सरकार, वित्त संख्या, रिझर्व्ह बँक, जागतिक बँक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अगदी करेक्ट. रिझर्व्ह बँक हे निरसन केंद्र म्हणून कार्य करत असतं. सातव्या प्रश्नाचं उत्तर अगदी करेक्ट. प्रणित गोठाणकर आणि सुप्रिया काळे यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. येस, सर्वांनी नोट करून घ्यावं. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. यानंतर पाहूया आठवा प्रश्न. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या आरबीआयच्या पतनियंत्रणाची संख्यात्मक साधने खालीलपैकी कोणती आहेत? येस, स्नेहा कुंभारे यांनी बरोबर उत्तर दिलेलं होतं. सातवा प्रश्न या आधीचा, जे की उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट. यानंतर आठवा प्रश्न आपल्या या ठिकाणी सुरू आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या पतनियंत्रणाची संख्यात्मक साधने खालीलपैकी कोणती आहेत? आणि पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक बँक दर, पर्याय क्रमांक दोन रेपो दर, पर्याय क्रमांक तीन रिव्हर्स रेपो दर आणि लास्ट वन वरील सर्व, यापैकी सर्व असा हा चौथा पर्याय. आठवा प्रश्न. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार प्रणित गोठाणकर आणि स्नेहा कुंभारे यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. वरील सर्व म्हणजे बँक दर, रेपो दर, रिव्हर्स रेपो दर हे सर्वच आहे. त्या कारण या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार सुप्रिया काळे यांनी या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं होतं. येस, यानंतर पाहू सेकंड लास्ट क्वेश्चन, नववा प्रश्न. मॅक्रोफेज प्रकारच्या पेशी शरीरात विषाणू विरुद्ध लढा देण्यासाठी कोणते रसायन तयार करतात? या ठिकाणी पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक सोमॅटोस्टेटिन, पर्याय क्रमांक दोन हिस्टॅमिन, पर्याय क्रमांक तीन इंटरफेरॉन आणि पर्याय क्रमांक चार सोमॅटोट्रॉपिन. प्रश्न क्रमांक नववा आपल्या या ठिकाणी सुरू आहे. सेकंड लास्ट क्वेश्चन आपला आजच्या सेशनचा. येस, नववा प्रश्न. मॅक्रोफेज प्रकारच्या पेशी शरीरात विषाणू विरुद्ध लढा देण्यासाठी कोणते रसायन तयार करतात? विज्ञानावर आधारित शेवटचे दोन एक प्रश्न. इंटरफेरॉन अगदी करेक्ट. पर्याय क्रमांक तीन स्नेहा कुंभारे यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. स्नेहा कुंभारे यांनी करेक्ट आन्सर दिलेला आहे. इंटरफेरॉन हे उत्तर अगदी करेक्ट आहे. येस, ज्यांचं चुकलं असेल त्याने करेक्शन करून घ्या. नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. यानंतर पाहूया शेवटचा प्रश्न, लास्ट क्वेश्चन, दहावा प्रश्न. क्षयरोगाच्या जीवाणूंचा शोध कोणी लावला? सोबिन sorry Sabin, Robert Koch, Louis Pasteur, doctor Gallo.
शेवटचा प्रश्न, क्षयरोगाच्या जीवाणूंचा शोध कोणी लावला? आजच्या भागाचा आपला शेवटचा प्रश्न. Sabin, Robert Koch, Louis Pasteur, Doctor Gallo. Yes, last ten second wait करू आणि आन्सर मेन्शन करूया. पहा उत्तर सांगता येईल का कोणाला? दहावा प्रश्न. पर्याय क्रमांक दोन. येस, अगदी करेक्ट. स्नेहा कुंभारे यांचं उत्तर बरोबर आहे. रॉबर्ट कॉफ यांनी क्षयरोगाच्या जीवाणूंचा शोध लावलेला आहे. अगदी करेक्ट, नोट करून घ्या. शेवटच्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. येस, यानंतर आजच्या भागात आपण इथेच थांबू. त्याआधी प्रणित यांनी दोन महत्त्वाचे प्रश्न केलेले होते, त्यावर भर देऊन आपण नेक्स्ट सेशनमध्ये नक्कीच क्रीडा घडामोडी, व्यक्तिविशेषमध्ये निधन याबद्दलचे प्रश्न ऍड करणार आहोतच. तसे आधीच्या सेशनमध्ये तुम्ही पाहिलं असेल, तुमच्या लक्षात येऊन जाईल, व्यक्तिविशेष, क्रीडा, पुरस्कार हे सर्व आपण प्रश्न घेतलेले आहेतच. मात्र यानंतरही आपल्या सेशनच्या माध्यमातून त्यावरती अधिकचा भर देऊन आपण हे प्रश्न निश्चितपणे या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करूया. काही प्रश्न असतील उद्याही तुम्ही चालू घडामोडी या विषयासंदर्भात उद्याच्या भागात विचारू शकता. यानंतर आजच्या भागात आपण इथेच थांबू, भेटूया उद्या ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.